अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. शिवराज महाविद्यालयात ग्राहक प्रबोधन शिबिर संपन्न. ग्राहक सजग झाला पाहिजे, आपण होणारी फसवणूक थांबवण्यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे, जाहिरातीपासून फसू नका, ग्राहकांची होणारी अडवणूक थांबली पाहिजे, ग्राहकांना न्याय मिळाला पाहिजे, ग्राहक जागृत राहिले पाहिजे, यासाठी संघटनेच्या माध्यमातून ग्राहक चळवळ आम्ही करत आहोत. या चळवळीच्या माध्यमातून ग्राहक सजग झाला पाहिजे, असे प्रतिपादन ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बी जे पाटील यांनी केलं. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालय व ग्राहक पंचायत महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ग्राहक प्रबोधन शिबिरात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे होते. डॉक्टर महेश चौगले यांनी स्वागत केलं तर ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे विभागीय अध्यक्ष शिवाजी गुरव यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. या ग्राहक प्रबोधन शिबिरात मार्गदर्शन करताना पाटील पुढे म्हणाले, ग्राहकांनी कष्टातून मिळवलेल्या पैशातून चांगल्या गोष्टीचं, चांगल्या वस्तूंची खरेदी व्हावी, त्याची बाजारात फसवणूक होऊ नये, ग्राहकांची होणारी फसवणूक थांबली पाहिजे, यासाठी आमची संघटना सतत प्रयत्नशील राहते. बाजारात मुदत संपलेल्या वस्तू खरेदी करू नयेत, तसेच त्याची हानी ग्राहकांना होऊ नये, यासाठी ग्राहक दक्ष राहिले पाहिजे, असे यावेळी बी जे पाटील यांनी व्यक्त केलं.
आहे. हा कायदा एकोणीसशे शहाऐंशी ला आदरणीय बिंदू माधव जोशी यांनी शासनाशी झगडून आपल्या सर्वांसाठी, ग्राहकासाठी न्याय मागितला आणि त्यावेळेला ते कायदा झाला. त्याच्या पूर्वी सतत फसवणूक, अडवणूक प्रत्येक ठिकाणी शासन दरबारी असू दे, असे व्यापारी असू दे, कोणी असू दे, ते आपल्याला फसव सरळ सरळ फसवत होते. त्यावेळेला कायदा नव्हता, त्यामुळे पैसे ते बुडायचे. पण आता बुडले जात नाही. मग बँका असतील, पतसंस्था असतील, कुठलीही लोक असतील तर ते आपल्याला बुडू शकत नाही. तर हा कायदा एकोणीसशे शहाऐंशी ला पास झाला आणि सुधारणा झाली, त्यामध्ये नवीन ऍक्टमध्ये दोन हजार एकोणीस ला सुरुवात झाली. आता साधा सोपा तुमच्या तालुक्यातला प्रश्न विचारतो. गडहिंग्लज तालुका ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि सचिव यांची नावं कोण सांगू शकेल का? सोपा प्रश्न आहे. तुमच्या तालुक्यातील, ठीक आहे, आहे का कुणाला माहिती? नाही, ही माहिती करून घ्यायला हवी. तर बोर्डही कुणी वाचलेलं नाही, त्याच्यामुळे लक्षात आलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण अजून फसलेलो नाही, जरी फसलो असेल तर आपण इथं पण आलेलो नाही. आता इथून पुढे मात्र या लोकांची तुम्हाला ओळख करून घ्यावी लागणार आहे. तर मीच ओळख करून देतो. या गडहिंग्लज तालुक्याचे अध्यक्ष म्हणून देसाई सर आहेत.
उपाध्यक्ष तानाजी कुराडे सर आणि ढोकळे पाटील सर आणि सचिव म्हणून अगदी तुमच्या दररोजच्या बघण्यात आहेत, पण तुम्हाला माहिती नाही त्यांची कोण, हे तालुक्याचे सचिव म्हणून काम करतायत अनिल कोलगुटी सर. तर.
यावेळी डॉक्टर दीपक खेडकर, प्राध्यापक आझाद पटेल, प्राध्यापक आर डी कमते, निळकंठ कुराडे, ग्राहक पंचायत महाराष्ट्र गडहिंग्लज तालुका अध्यक्ष बाळासो देसाई, उपाध्यक्ष महादेव ढोकरे, तानाजी कुराडे, सचिव अनिल कलकुटकी, रोहिणीताई चौगुले, रत्ना सुतार, सुरेश वडराळे, आजरा तालुका अध्यक्ष महादेव सुतार, काशीनाथ मोरे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक संघटनेचे राजकुमार सावंत, पर्यवेक्षक तानाजी चौगले, शिवराज वाणिज्य व राज्यशास्त्र विभागाचे प्राध्यापक स्वप्नील आर्दाळकर यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी प्राध्यापक, विद्यार्थी विद्यार्थी उपस्थित होते. आभार तानाजी कुराडे यांनी मानलं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.